कोरेगावकरांच्या आरोग्याची काळजी घेणारा उपक्रम निश्चितच स्तुत्य. आमदार महेश शिंदे. मोफत सर्व रोग निदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. आजच्या धावपळीच्या आणि धक्काधक्कीच्या जीवनामध्ये प्रत्येक जण आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करत आहे. तरुणपणात त्याबद्दल काही वाटत नाही, मात्र जसे वय वाढेल तसे आरोग्याच्या समस्या निर्माण होतात. आरोग्याच्या समस्यांकडे पाहण्यास वेळ नसल्याने मोठे आणि गंभीर आजार जडतात. वेळीच रोगाचे निदान झाल्यास औषधोपचार करणे शक्य होते. माजी नगरसेवक सचिन भैया बर्गे आणि विद्यमान नगरसेविका संजीवनी बर्गे यांनी मोफत सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन करण्याचा घेतलेला निर्णय स्तुत्य आहे, असे गौरवोद्गार आमदार महेश शिंदे यांनी काढले. आमदार महेश शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शिवतीर्थ हुतात्मा स्मारक रोटरी उद्यान येथे बर्गे दाम्पत्याच्या वतीने सेवासदन हॉस्पिटल मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरास भेट दिल्यानंतर उपस्थित नागरिकांबरोबर संवाद साधताना आमदार शिंदे बोलत होते. सकाळी 10 वाजता भाजपच्या राज्य कार्यकारिणी सदस्या डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे आणि काडसिद्ध कोविड टास्क फोर्सच्या प्रमुख डॉक्टर अरुणाताई बर्गे यांच्या हस्ते आणि जिल्हा बँकेचे संचालक सुनील खत्री, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे, नगराध्यक्षा दीपाली महेश बर्गे, माजी उपनगराध्यक्ष जयवंत पवार, सुनीलदादा बर्गे यांच्यासह प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये झाले. शिबिरामध्ये एकूण 391 स्त्री आणि पुरुषांनी वेगवेगळ्या तपासण्या करून घेतल्या. कोरेगावात प्रथमच एका छत्राखाली सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन केल्याबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केले. शिबिराच्या आयोजनामागील भूमिका सचिन भैया बर्गे यांनी व्यक्त केली. कार्यक्रमास मॉडर्न एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष किशोरबापू बाचल, माजी सरपंच ॲडव्होकेट प्रभाकर तात्या बर्गे, माजी उपसरपंच गजाभाऊ बर्गे, ज्येष्ठ व्यापारी सुरेश कुलकर्णी, प्रदीप बर्गे, माजी उपसरपंच सुरेश आबा बर्गे, जयंती शेठ बहुवा, विलासराव बर्गे, उदयसिंह बर्गे, दिलीप मामा बर्गे, फरदीन मुजावर, नगरसेवक साईप्रसाद बर्गे, सागर विरकर, नितीन उर्फ बच्चूसेठ ओसवाल, संतोष बर्गे, परशुराम बर्गे, स्नेहल आवटे, संगीता ओसवाल, वनमाला बर्गे, शीतल बर्गे, राजेंद्र वैराट, प्रीतम शहा, माजी नगरसेवक रशीद शेख, मुन्नाभाई काजी, अजित विलासराव बर्गे यांच्यासह कोरेगाव विकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक यावेळी उपस्थित होते.
आज कोरेगावमध्ये नगरसेवक सचिनभाई बर्गे आणि त्यांच्या सर्व मित्र परिवारांनी सर्वांनी या ठिकाणी मोफत सर्वरोग निदान शिबिर या ठिकाणी घेतलेलं आहे. मी प्रथमतः त्यांचे धन्यवाद देतो आणि कोरेगावकरांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी या मोफत आरोग्य शिबिराचा या ठिकाणी फायदा घ्यावा आणि अत्यंत स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी त्यांनी केला, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. नमस्कार.
मातोश्री वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिकांनी आमदार महेश शिंदेंना दिल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. राजाभाऊ बर्गे यांच्या पुढाकाराने साडी वाटप व मिष्टान्न भोजन. कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेश शिंदे यांनी ज्येष्ठ नागरिकांसह सर्वसामान्य जनतेचे जीवनमान उंचावले आहे. विविध योजनांचा लाभ देऊन त्यांचे जीवन सुखकर केले आहे. त्यांना आमच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो. त्यांची कारकीर्द अशीच बहरत राहो असे आशीर्वाद महागाव येथील मातोश्री वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिकांनी दिले. कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष आणि दरबार उद्योग समूहाचे प्रमुख संचालक प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांच्या वतीने आमदार महेश शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून मातोश्री वृद्धाश्रमामध्ये मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या हस्ते ज्येष्ठ नागरिक महिलांना साडी वाटप व मिष्टान्न भोजन देण्यात आले. त्याप्रसंगी ज्येष्ठ नागरिकांनी आमदार महेश शिंदे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांच्यासह शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय काटकर, लासुर्णे येथील माजी सरपंच किसनराव सावंत, प्रशांत संगपाळ, संभाजी लोखंडे, राजाराम सावंत, धनाजी सावंत, मंगळापूरचे सरपंच महादेव घोरपडे, समीर घोरपडे, संजय घोरपडे, शिरडोनचे सरपंच संदीप साळुंखे, जवानसिंग घोरपडे, राजाभाऊ साळुंखे, मदन घोरपडे, मुगाव येथील सरपंच बाळासाहेब रावडे, सुरेश चिरगुटे, उपसरपंच अशोक सनस, दशरथ चव्हाण यांच्यासह त्रिपुटी येथील उत्तम पिसाळ, वेदांत घोलप, रतन काटकर, रोहन जाधव व कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. ज्येष्ठ नागरिकांनी यावेळी सांगितले की आमदार महेश शिंदे यांच्यासह डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे व डॉक्टर अरुणाताई बर्गे यांनी आम्हाला खूप मदत केली आहे. कोरेगाव विधानसभा मतदारसंघात येत असलेल्या मातोश्री वृद्धाश्रमामध्ये निरनिराळे उपक्रम घेऊन नेहमीच आम्हाला समाजाच्या प्रवाहात ठेवले आहे. आमच्या आरोग्याची काळजी घेतली जात आहे. एकूणच आमदार महेश शिंदे यांच्यासारखा दुसरा नेता होणे नाही असे गौरवोद्गार ज्येष्ठ नागरिकांनी काढले. कार्यक्रमात शिरडोन, लासुर्णे, मुगाव, जरेवाडी, तांदुळवाडी, मंगळापूर, जांबुदुर्ग, त्रिपुटी व भिवडी येथील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विकास सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. आमदार येणार भेटीला राजाभाऊ बर्गे.
कार्यक्रमादरम्यान ज्येष्ठ नागरिक आणि वयोवृद्ध महिलांनी आमदार महेश शिंदे यांनी मातोश्री वृद्धाश्रमास भेट द्यावी आणि आमच्याशी संवाद साधावा अशी इच्छा व्यक्त केली. त्यावर प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी निश्चितच आमदार महेश शिंदे हे आपल्या भेटीस लवकरच येतील. आज आम्ही त्यांच्या वतीने रक्षाबंधन कार्यक्रमासाठी आलो आहे. लवकरच आमदार महेश शिंदे भेटीसाठी येतील अशी ग्वाही त्यांनी दिली.
आज इथे आमदार महेशदादा शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मातोश्री वृद्धाश्रमात भोजन व साडी वाटपाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. या कार्यक्रमास उपस्थित असलेले आदरणीय व्यासपीठ व इथले सर्व महिला व पुरुष यांना जेवणाचं नियोजन केलेलं आहे.
कोकणात गणपतीला जाणाऱ्या चाकरमान्यांच्या सोयीसाठी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले उतरले रस्त्यावर. मुंबई गोवा महामार्गाची केली पाहणी. गणपतीला कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये, सार्वजनिक यंत्रणांसह खाजगी वाहने देखील मुंबई गोवा महामार्गावरून व्यवस्थित कोकणात जावीत यासाठी महायुती सरकार प्रयत्नशील आहे. त्याच अनुषंगाने सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी गुरुवारी सकाळी 11 वाजल्यापासून प्रत्यक्ष महामार्गावर उतरत कामांची ठिकठिकाणी पाहणी केली. केंद्रीय रस्ते विकासमंत्री नितीन गडकरी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार मंत्री भोसले हे मुंबई गोवा महामार्गाच्या कामावर लक्ष ठेवून आहेत. त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला याबाबत थेट निर्देश दिले आहेत. पळस्पे येथून पाहणी दौरा सुरू केला असून ठिकठिकाणी त्यांनी प्रत्यक्ष महामार्गावर थांबून कामाचा आढावा घेतला. महामार्गाचे काम दर्जेदार झाले पाहिजे आणि लवकर पूर्ण झाले पाहिजे यासाठी निश्चितच प्रयत्न केला जात आहे. त्यादृष्टीने आवश्यक त्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना केल्या असल्याचे मंत्री भोसले यांनी पत्रकारांना सांगितले. यावेळी पेणचे आमदार रविशेठ पाटील, नगराध्यक्षा सौ प्रीतमताई पाटील, जिल्हाधिकारी जावळेकर, तहसीलदार शेजवळकर यांच्यासह प्रशासकीय अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उच्चपदस्थ अभियंते यावेळी उपस्थित होते.
आमचा जो आजची पाहणी आहे हे गणपतीच्या पुरतंच आहे. बाकीचं काम जे आहे ते चालूच आहे आणि ते लवकर नक्की पूर्ण होईल. आज जे आम्ही सगळेजण, मी, रवी शेठ पाटील, आमदार साहेब वगैरे, कलेक्टर साहेब, SP madam वगैरे सगळे जे येतात, CO madam पण आहेत. आज आमचं हेच आहे की गणपतीच्या आधी मुंबईवरून येणाऱ्या आपल्या कोकणवासीय चाकरमान्यांना गावापर्यंत पोहोचण्यासाठी रस्ता सुस्थितीत मिळाला पाहिजे. त्याच्यामध्ये ट्रॅफिकचं कंजेशन होऊ नये, ट्रॅफिक जॅम होऊ नयेत वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या पाहणीसाठीच आपण आलोय. आता काही कामं झालीत काही ठिकाणी, आता जसं इथं आपण बघितलं, इथलं काम काही वेळेत होणार नाहीये, त्यामुळे इथं रोड नीट करून ठेवणं की ज्याच्यामुळे ट्रॅफिक तरी फ्लोईंग राहील, अडकणार नाही, अशा पद्धतीनं आपण नियोजन करतोय. आणि एक 2-3 विषय साधारण माणगाव, इंदापूर हे बायपास सोडले तर माझ्या मते बाकीची सर्व कामं या डिसेंबरपर्यंत पूर्ण व्हायला कुठली अडचण नाही आहे. मानगाव इंदापूर बायपास ROB ह्यालाच फक्त अजून एक वर्षभर जाईल, कारण त्याचं टेंडर आत्ता परत झालंय. पूर्वीचे कॉन्ट्रॅक्टरना कमी केलं, नवीन आता एजन्सी दिली आहे, त्यांनी काम सुरू केलंय. बाकी नवीन पण जी काही आता आपण येताना पण मागच्या वेळेला पण काही लोकांनी नवीन अंडरपास, नवीन सर्व्हिस रोड, नवीन फुट ओव्हरब्रिज वगैरे या गोष्टी मागणी केली होती. त्याची सुद्धा आपण साधारण एक 200 कोटीचा प्रस्ताव नवीन हा नॅशनल हायवे यांनी तयार केलेला आहे आणि तो गडकरी साहेबांकडं मंजुरीला पण त्यांच्या विभागाकडे गेलाय आणि त्याची पण मंजुरी होईल. म्हणजे ज्या काही गोष्टी पहिल्या ह्याच्यातनं राहून गेल्या होत्या त्या ह्याच्यामध्ये पुढच्या ह्याच्यामध्ये पूर्ण होतील. रोड असू दे, मेन कॅरेजवे असू दे, तेच गणपतीच्या आधी सुस्थितीत करण्यासाठी, बघण्यासाठी आणि सूचना देण्यासाठी आम्ही इथं आलोय. मुंबईत बसून, ऑफिसमध्ये बसून नुसतं सूचना द्यायच्या नाहीत किंवा हे करायचं नाही असं आमचे नेते देवेंद्रजींचे स्पष्ट आदेश आहेत. आणि या रोडबद्दल, गोवा हायवेबद्दल देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि गडकरी साहेब फार हे आहेत की हे लांबलेलं काम आहे, 14-15 वर्ष हे काम चालूच आहे व हे लवकर आता संपलं पाहिजे या याच्यावर त्या आहेत आणि त्याप्रमाणे आम्हाला नियोजनाच्या सूचना त्यांनी दिल्या.
मुंबई कोल्हापूर मुंबई मार्गावर शुक्रवारी आणि रविवारी धावणार रक्षाबंधन विशेष एक्सप्रेस. रक्षाबंधन आणि स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर दीर्घ आठवड्याच्या शेवटी प्रवास करण्याच्या नियोजन करणाऱ्या प्रवाशांसाठी मध्य रेल्वे मुंबई कोल्हापूर मुंबई मार्गावर विशेष एक्सप्रेस चालवणार आहे. या एक्सप्रेस लोणंद, सातारा, कराड, किर्लोस्करवाडी आणि सांगली स्टेशनवर जाता येता थांबणार आहे. मध्य रेल्वेसह सांगली जिल्हा जागृती मंच या संघटनेने याबाबत गुरुवारी सकाळी 10 वाजता माहिती दिली. मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते कोल्हापूर छत्रपती शाहू महाराज टर्मिनस या दरम्यान ही एक्सप्रेस चालवली जाणार आहे. गाडी नंबर 01417 ही दिनांक 8 ऑगस्ट रोजी रात्री 10:30 वाजता CSMT Mumbai येथून मार्गक्रमण करणार आहे. दिनांक 9 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजता ती सांगली रेल्वे स्थानकावर पोहोचेल. तेथून 8 वाजून 10 मिनिटांनी सांगली स्थानकावरून निघेल आणि श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर येथे 10:15 वाजता पोहोचेल. गाडी नंबर 01418 ही दिनांक 10 ऑगस्ट रोजी कोल्हापूर येथील श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस येथून दुपारी 4 वाजून 40 मिनिटांनी निघेल आणि सायंकाळी 5 वाजून 47 वाजता सांगली स्टेशनवर पोहोचेल. ती सांगली स्टेशन येथून 5 वाजून 50 मिनिटांनी मुंबईकडे निघेल आणि दुसऱ्या दिवशी पहाटे 4 वाजून 45 मिनिटांनी CSMT Mumbai येथे पोहोचेल. ही विशेष एक्सप्रेस दादर, ठाणे, कल्याण, लोणावळा, पुणे, जेजुरी, लोणंद, सातारा, कराड, किर्लोस्करवाडी, सांगली आणि मिरज येथे थांबे घेणार आहे.
2 AC 3 tier, 12 sleeper class, 6 general second class आणि 2 second sitting cum guard brake van अशी या एक्सप्रेसची रचना राहणार आहे. विशेष गाड्यांचे बुकिंग सर्व संगणीकृत आरक्षण केंद्रावर उपलब्ध करून देण्यात आले आहे. पश्चिम महाराष्ट्रात प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी या विशेष एक्सप्रेसचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. कराड शहरानजीक बनवडी फाट्यावर अनधिकृत गॅस सिलेंडरचा साठा पुरवठा विभागाने केला जप्त. सातारा जिल्ह्यात खळबळ. कराड शहरानजीक बनवडी फाट्यावर काही दिवसांपासून बंद असलेल्या एका हॉटेलमध्ये मोठ्या प्रमाणावर अनधिकृत गॅस सिलेंडर व अन्य सामग्रीचा साठा कराड तहसीलदार कार्यालयाच्या पुरवठा शाखेकडून गुरुवारी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास जप्त करण्यात आला. जिल्हा पुरवठा अधिकारी वैशाली राजमाने यांच्या मार्गदर्शनाखाली पुरवठा निरीक्षण अधिकारी साहिला नायकवडी यांच्या नेतृत्वाखालील पथकाने ही कारवाई केली. या ठिकाणी तब्बल 25 गॅस सिलेंडर आढळून आले. त्यापैकी 19 सिलेंडरमध्ये गॅस भरलेला होता, तर 6 गॅस सिलेंडर रिकामे होते. या ठिकाणी गेल्या अनेक महिन्यांपासून अनधिकृत गॅस पुरवठ्याचा व्यवसाय मोठ्या जोमात सुरू असल्याचे कारवाई दरम्यान समोर आले आहे. यापूर्वी देखील प्रशासनाने या व्यवसायाशी संबंधित व्यक्तींवर काही वेळा कारवाई केली होती, परंतु कारवाईनंतर काही दिवसात पुन्हा व्यवसाय सुरू झाला असल्याची चर्चा दबक्या आवाजात घटनास्थळी सुरू होती.
साहिला नायकोडे, पुरवठा निरीक्षण अधिकारी कराड. माझे पुरवठा निरीक्षक श्री सागर ठोंबरे यांच्या समवेत सदर ठिकाणी आले. एक पत्र्याचा शेड दिसून आला. पत्र्याच्या शेडमध्ये फरशाचे कट्टे केलेले होते तीन ठिकाणी व त्या तीन ठिकाणी एक स्विचही लागलेला होता. तो स्विच चालू अवस्थेत होता. यावरून आम्ही धाड टाकणार आहोत याची कदाचित संबंधित इसमाला कल्पना आलेली असेल व त्यांनी साहित्य आतमध्ये ठेवलेलं असेल रूममध्ये. त्यामुळे आम्ही सदर खोलीचं निरीक्षण केलं. मी व माझ्या पुरवठा निरीक्षकांनी खोलीच्या याच्यामध्ये खिडकीमध्ये सिलेंडर आढळून आले. त्यानंतर आम्ही बनवडी गावाचे पोलीस पाटील श्री रोहित पाटील ना, रोहित पाटील यांना फोन करून बोलवून घेतलं. रोहित पाटलांनी जागा मालक श्री युवराज माळी यांनाही बोलवून घेतलं. युवराज माळी यांच्याकडे सदर जागेची चावी नव्हती, बंद खोलीची चावी नव्हती. त्यानंतर त्यांनी भाडेतत्वावर ज्या व्यक्तीला भाड्याने दिलेलं आहे सदर व्यक्तीशी संपर्क केला, पण तिथेही चावी आढळून आली नाही. मग नंतर आम्ही बंद खोलीचं कुलूप तोडलं. सदर कुलूप तोडण्याचे सर्व चित्रीकरण करण्यात आलेले आहे. बंद खोलीमध्ये मोठा हॉल होता. मोठ्या हॉलच्या बाजूला एक दोन खोल्या होत्या. पहिल्या खोलीमध्ये 25 घरगुती वापराचे सिलेंडर आढळून आले. त्याचप्रमाणे त्यासाठी आवश्यक असलेलं इतर साहित्य, रिक्षामध्ये गॅस भरण्यासाठी सर्व साहित्य आढळून आलं.
यावरून हे निष्पन्न झाले की या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये रिक्षामध्ये अवैधरित्या गॅस भरण्यात येत आहे दररोज. सदर सर्व साहित्य आम्ही जप्त केलं व कराड शहर पोलीस स्टेशनला सदर साहित्य घेऊन जात आहोत. एकूण 25 सिलेंडर आहेत, भारत गॅस कंपनीचे आहेत. पैकी 6 सिलेंडर रिकामे आहेत व 19 सिलेंडर भरलेले आहेत. कराड शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी अवैधरित्या गॅस भरला जात आहे त्या सर्व ठिकाणी आम्ही धाड टाकणार आहोत. सर्व साहित्यासहित जवळपास 98,775 असा मुद्देमाल आम्ही या ठिकाणी जप्त केलेला आहे.